नमस्कार, मी Manisha Kudatarkar, life of Manisha या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आज मी भरलं वांगं किंवा <clears throat> वांगा मसाला हे आज बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: 5-6 वांगी मी कापून घेतलेत, त्याला असं मध्ये चीर दिलाय. ही वांगी मी कापून पाण्यामध्ये टाकलेत, त्यामुळे थोडंसं मीठ टाकलं. पाण्यामध्ये ह्यासाठी टाकायचं की ती वांगी काळी पडू नयेत. आणि ऑप्शनल म्हणून मी त्याच्यासाठी थोडीशी टेस्ट येण्यासाठी बटाटा टाकला आहे, कारण मला तो खूप आवडतो म्हणून मी टाकलं आहे. तुम्ही तो ऑप्शनलला ठेवू शकता. इथे कांदा घेतला आहे मी, वाटण घेतलं आहे वाटून, त्याच्यामध्ये कांदा, लसूण, खोबरं आणि थोडेसे खडे मसाले टाकले आहेत, ते वाटून घेतले. इथे कांदा घेतला आहे, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, अद्रक लसूण पेस्ट घेतले, कढीपत्ता, कोथिंबीर, हळद, <clears throat> Malvani मसाला, जिरं आणि यामध्ये मी एक सिक्रेट मसाला टाकणार आहे. तो सिक्रेट मसाला म्हणजे मॅगी मसाला. मॅगी मसाला थोडासा टाकायचा, त्याने टेस्ट खूप छान येते. तर आपण आता भरली वांगी कशी करायची हे मी तुम्हाला दाखवते. हे सर्वप्रथम मी जे वाटण बनवले ते एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करायचं. त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, कांदा, मालवणी मसाला, हळद, लसूण पेस्ट मी यामध्येच टाकणार आहे आणि मॅगी मसाला. हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. ठेवते. मी मगाशी तुम्हाला मीठ दाखवायचं राहिलं होतं, हे मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्या चवीनुसार. हे सर्व मिश्रण मिक्स करायचं. हे सर्व मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर आपण त्या वांग्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं, व्यवस्थित प्रेस करायचं, वांगं तुटू शकतं, पूर्ण असं भरायचं. अशा प्रकारे सर्व वांगी भरून घ्यायची. प्रकारे आपली सर्व वांगी भरून झालेत. आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये मी 2-3 टीस्पून तेल ओतून घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. 1 टीस्पून जिरं टाकलं, त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे.
कढीपत्ता चांगला परतायचा. त्यामध्ये आपल्याला 1 टीस्पून मालवणी मसाला टाकायचा आहे. मालवणी मसाला यासाठी टाकायचा आहे की छान अशी कर्री येते.
फोन करीला क्या करू?
त्यामध्ये आपल्याला ही वांगी सोडून घ्यायची.
पसारा भरपूर पसारा
आपले जे बटाटे होते तेही यामध्ये टाकायचे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं.
तुझ्या आजीसमोर तुझ्या पप्पाला.
आणि जो आपला मसाला उरला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आणि छान परतून घ्यायचा. आपल्याला यामध्ये ना थोडंसं जे मसाल्याचं आपलं जे हे होतं त्याचं पाणी थोडंसं टाकून घ्यायचं, म्हणजे वांगं आपलं खाली लागत नाही. छान असं परतून वांगं चांगलं वाफायला ठेवायचं. त्यावरती थोडंसं पाणी ठेवायचं. 10 ते 15 मिनिटानंतर आपण झाकण ओपन करून बघूया. ही अशी आपली भरल्या वांग्याला मस्त करी आलेली आहे. आपलं वांगं शिजलंय छान असं, आपला बटाटाही चांगला शिजलाय. असं आपलं भरलं वांग, वांग मसाला किंवा वांग विथ बटाटा असं आपलं रेडी आहे. मैत्रिणींनो, मी साध्या सिंपल पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तो कसा वाटला ते मला सांगा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.